काड्यांचा वापर करून आपण आपला मोबाईल नंबर तयार करत आहोत, आहे की नाही? अशा काड्यांच्या आकाराचे घड्याळामध्ये अंक पण असतात किंवा मग वेगवेगळ्या ठिकाणी कुठं आपल्याला अंक दर्शवायचे असले, तुम्ही शहरामध्ये गेले तर असे अंक असतात, एक, दोन, तीन, चार, पाच, पण ते सरळ रेषेमध्ये आडवे किंवा उभ्या सरळ रेषेमध्ये असतात. इथं तिरकस किंवा कर्व, कर्व म्हणजे असा आकार कधी पण होत नाही, अर्धचंद्रासारखा आहे की नाही, कर्व कधी पण होत नाही. मग दोन काढताना जो आपल्याला अर्धा गोल काढावा लागतो तो दोन काढताना काढता येत नाही. हे पहा, ही मुलगी काढते ना दोन, हां, तर हे असं आपण काय करतो, त्याचा मोबाईल नंबर आपण तयार केलेला आहे. आपण शिकलोत मोबाईल नंबर तयार करायचा, बरोबर आहे की नाही? बऱ्याच जणांनी छान केला आहे, बऱ्याच जणांचा होतोय, कुणाच्या काड्या जुळत आहेत. मजेशीर खेळ आहे की नाही? जेव्हा तुम्ही सरळ काड्या घ्यायच्या, सरळ वाकडी काडी घेतली की वाकडा नंबर तयार होतो आणि मग जरा त्याचा आकार आपल्याला चांगला दिसत नाही, आहे की नाही? पहा, यानं काय केलं आहे बरोबर, आपल्याला आता यानं जे तयार केलं आहे ते बरोबर ओळखता येते. त्र्याण्णव एकोणसाठ एकोणसत्तर अठ्ठावीस एकोणसत्तर, बरोबर आहे का? हा तुझा मोबाईल नंबर. अशा पद्धतीने ह्या काड्यांपासून आपण आता घड्याळात किती वाजले हे आपण बनवूया. घड्याळात किती वाजले? तुमच्या अगोदर मोबाईल नंबर तयार करा, करा तयार मोबाईल नंबर. मोबाईल नंबर केला का तयार? कुणाचा राह राहिला? तुझा राहिला ना? कर ना लवकर लवकर. सरळ घ्यायचं, सरळ मध्ये सांद ठेवायची नाही. तर पाच सांद ठेवली, तो मध्ये जागा ठेवली, त्याला जरा थोडा व्यवस्थित आकार द्यायचा थोडा. ते नऊ कसा काढला तू पहिला? ती काडी कुठं गेली? एक वर गेली ती काडी. हां, छान पद्धतीने थोडी मध्ये जागा सोडायची. छानसं सुशोभी सुशोभीकरण केलं तर त्याला थोडं मग आपल्याला पाहायला बी बरं वाटतं की नाही. काडी एखादी वाकडी ठेवली तुम्ही तर हे तयार होतं. हा कुणाचा तयार झाला? हा अठ्ठ्याहत्तर एकवीस नव्वद अठ्ठ्याहत्तर सत्याहत्तर.
अठ्याहत्तर अठ्याहत्तर
काय ते अठ्ठ्याहत्तर आठ तयार करायचं आहे का त्याचं?
अठ्याहत्तर
हां, कर तयार कर. हां, सांग बरं आता तुझा नंबर इथं वाचून.
अठ्याहत्तर एकवीस नव्वद अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
जरा मोठ्याने सांग ना थोडा.
अठ्ठ्याहत्तर एकवीस नव्वद अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर.
हम्म. ते लांबी बरोबर त्याची आली पाहिजे. हे कसं व्हायला लागलं हे पहा, नऊ जे आहे ना, हे तुम्ही ही काडी इकडं वर घेतली, ही इकडं वर चालली, ही अशी ही बरोबर जुळवायची. ही वाकडी काडी घेतल्यामुळं थोडा गोळ होतो. काडी वाकडी घ्यायची नाही, ती बाजूला ठेवायची. हे जरा थोडी जागा सोडमध्ये. किती काढायचं तुला इथं? नऊ काढायचे आहे का? हं, झालं नऊ. आता पुढे काय काढायचे? मग तुझ्यापाशी ठेव काढा तिकडं बाजूला, जिकडं तिकडे विस्कटून पडून द्यायचं नाही. जरा टापटीपणा यायला पाहिजे का नाही? हं. तीन काढ आता. तीन मी आता सांगितलंय ना, प्रत्येक अंक सांगितलाय. तिरकस रेषा, नागमोडी रेषा, वाकडी रेषा येणार नाही. सरळ उभी, सरळ आडवी. जरा पुढे घे ना, इकडे घे ना, बाजूला घे ना जरा इकडं. आणखी आडवी काडी बसणार आहे ना. त्या तीनला किती जागा लागेल तेवढं अंतर धरावं लागेल की नाही आपल्याला? हां थांब, तिला काढू दे, तिला काढू दे तिचं. हम्म. आता जरा छान आला का नाही बघ बरं जरा. हां, आता त्र्याण्णव झालं तुझं. हां त्र्याण्णव. आता त्र्याण्णव काय करायचं तुला? झिरो का? सरळ ठेव काडी, ती सरळ वाकडी बसली ती. हां घे खाली एक घे बरं. हां ती ठेव. झिरो काढायचं आहे का? झिरोमध्ये मध्ये ते आठ होईन तयार. झिरोला खाली ठेव. हां झिरोमध्ये मध्ये एखादी आडवी रेष असते का? आपण झिरो काढतो त्याच्यामध्ये नाही. हां ठेव तिथं. आणि आता खालच्या कडीला एक. बघ आत्ता झाला झिरो तयार, आहे की नाही? ते पण तुझा तुला सुशोभ म्हणजे थोडा असं शिस्तीत काही करताच येत नाही. तुझं अक्षर बी असंच आहे, अक्षराचा आकार असाच आहे, वाकडा तिकडा. याचा पाय त्याला आणि त्याचा हात याला. छान, आता छान आला, आता आता यायला लागलं छान. सरळ सरळ त्या मग काड्या मागं घे. आता काय काढायचं तुला? कोणता अंक काढायचा आहे? त्र्याण्णव झिरो नऊ. प्रत्येक ह्याच्यामध्ये एक ठराविक अंतर पाहिजे. हां ती वाकडी काडी नकोच घेऊ ती.
वाकडी काडी घ्यायची काही गरजच नाही. हां, ती आता कशी ठेवली ती? अशा पद्धतीनं आपण ह्या काड्यांपासून वेगवेगळ्या प्रकारचे खेळ करू शकतो.
माझ्याकडे एक दिसायला तारे
ह्याच्या अगोदर आपण काय बनवले, कुठं घर बनवलं, कुठं ए बी सी डी बनवली, ए बी सी डीमधले काही अक्षरं आहे की नाही. आपण नवीन म्हणून आज आपला अंक तयार करायचे. पण अंक कसे तयार करायचे तर आपण काय केलं, आपला मोबाईल नंबर तयार केला. तुझा झाला का तयार?
तर माझी झाला.
तुझा तयार झाला, याचा झाला. हां, सांग बरं तुझा काय आहे तर. मध्ये काड्यांमध्ये अंतर राहिलं रे तुझं, मग ते बरोबर अंक लक्षात येत नाही. ते काड्यामध्ये अंतर कशाला ठेवलं, ते चिटकून घे काड्या त्या, तो अंक बरोबर ओळखता आला पाहिजे जरा छान त्याला, म्हणजे काहीतरी आपण. आणि आपल्या मोबाईल नंबरमध्ये किती अंक असतात?
दहा.
हां, कुठलाही मोबाईल घेतला तर दहा अंक असतात आहे की नाही. पाच शहाऐंशी डबल झिरो शहाऐंशी एकोणीस अकरा, बरोबर आहे का?
डबल
सांग बरं तुझा मोबाईल नंबर.
शहाऐंशी डबल झिरो शहाऐंशी एकोणीस अकरा.
छान.